आपण पाहत आहात Satyadarshan.
भारत जोडो न्याय यात्रा, राहुल गांधींचा आसामच्या मुख्यमंत्र्यांवर पुन्हा हल्लाबोल. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना एका दिवसापूर्वी गुवाहाटी शहरात प्रवेश करण्यापासून रोखण्यात आलं होतं. त्याचा त्यांनी निषेध केला. आज त्यांनी आसाममधील बारपेटा इथून भारत जोडो न्याय यात्रा पुन्हा सुरू केली. मंगळवारी आसाम पोलिसांनी राहुल गांधी आणि के. सी. वेणुगोपाल यांच्यासह अनेक काँग्रेस नेत्यांवर हिंसाचार, चेतावणी देणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान आणि पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला होता. आज यात्रेचा 11वा दिवस सुरू होण्यापूर्वी राहुल गांधींनी एका मेळाव्याला संबोधित करत आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा सरमा यांच्यावर हल्लाबोल केला आणि पुन्हा एकदा त्यांना सर्वात भ्रष्ट मुख्यमंत्री म्हटलंय. ते म्हणाले, आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा सरमा सतत द्वेष पसरवतात आणि तुमच्या जमिनी हिसकावून घेतात. हे सर्वात भ्रष्ट मुख्यमंत्री आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.